माणूस म्हणून जन्माला आल्यावर माणसा माणसात फरक दिसून येतो. कोणी चंद्रावर जाण्याचं स्वप्न घेऊन झोपी जातं, तर कोणी उद्याच्या भाकरीत चंद्र शोधतो. हा फरक का असावा, अशी प्रश्न तुम्हाला कधी पडतात काय? भीक मागून जगणं कुणी आनंदाने स्वीकारत नाही. पर्यायानं आलेलं लाचारीपणाचं जगणं पिढ्यानं पिढ्या भोगावं लागतं. महापुरुषांच्या फोटोचे आदर्श फोटोतून घेता येतात, त्यांच्या पुस्तकातून वाचूनही ते घेता येतात, पण बोट धरून त्या दिशेनं नेणारा समाज हवा असतो. पण चढाओढीच्या गर्दीत कुठं समाजाला लक्ष? आपल्या मागे काही समुदाय मागे पडून जातोय, पडून जातोय तर पडून जातोय, आपल्याला काय? आपण आपलं जीवन जगायचं आणि सुखी राहायचं या फ्रेममध्ये आपण जगतो आहोत. आपण जेव्हा आपल्या आनंदाच्या फ्रेममध्ये जगत असतो ना, तेव्हा कुठंतरी दूर दूर एका वस्तीमध्ये परिस्थितीनं लाचारीनं गुन्हेगार घडत असतात, जे देशासाठी घातक म्हणून मोठ्या दिमाकानं आपण म्हणत असतो. पण यांना सुधारेल कोण? यांचा हात धरून, यांचं बोट धरून यांना नवदिशा दाखवेल कोण? हा प्रश्न मनाशी पडतो. रंगपंचमीच्या निमित्ताने Vidarbhachi Priyu निघाली शोध घ्यायला. आम्ही आलेलो आहो यवतमाळ जिल्ह्यामध्ये नेर या गावी असणारं मुकिंदपूर पारधी वेडा इथे, पारधी पोळ इथे. आणि इथे आम्हाला हे भेटलेले आहेत गोड गोड छान छान लाल, पिवळे, निळे, गुलाबी अशी लेकरं. आणि आम्ही यांच्या बरोबर आज holi साजरी करणार आहोत. तर यांच्या मनामध्ये holi संदर्भात काय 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 गॉसिप आहे आपण हे जाणून घेऊया. holi म्हणजे काय रे बाळा?
holi म्हणजे चांगला दिवस, रंग लावायचं.
रंग लावायचा दिवस. बरं, होळीमध्ये काय काय करतात?
पुरणपोळी सण बनवतात, जेवाले पुरणपोळी, खारमुरे मुरमुरे हे सगळं.
आणखी
holi माझी
रंग कपडे फाडतात.
काय? हा, होळीमध्ये काय करतात?
होळीमध्ये हा आता जेवण.
हम्म? हम्म? तुझे डोळे किती सुंदर सुंदर आहे. हा. आ- आणि आणि अ, मला सांगा, होळीमध्ये अभ्यास करायचा नसतो का रे?
नाही, मौज मस्ती.
सुट्टी लायते सुट्टी.
सुट्टी आहे ते. हा,
खातात, कोणी कोणी पार्टी करतात.
पार्टी करतात.
हो, दारू प्याले येते इथं, दारू प्याले.
दारू पितात का इथे? बरं, दारू दारू वाईट आहे की छान आहे रे?
दारू खराब आहे, वाईट आहे. पण ते पिणारे मरते ते.
वाईट आहे ना? मरतात है ना? वाईट आहे ना?
पोलीस माझी जाते, पोलीस पाशी जाते ते.
हम्म? पोलीस पालीस जात. हा, आणखी रे बाबा, तू सांग बरं मला. इकडे तू तर गुलाबी गुलाबी झाली ग, गुलाबी गुलाबी झाली. हे गुलाबी रंग काऊन झाला? कोणी लावला तुला रंग?
ते ते तिकडच्या लोकांना.
तिकडच्या लोकांना लावला.
हो.
तू तुला आवडते रंग?
नाही.
नाही आवडत. तुला आवडते रंग? तुला आवडते रंग?
हो, मला आवडते.
तुला आवडते रंग? तुला?
मला लई आवडते.
बरं, रंग रंग कशाचे बनतात माहित आहे का रे तुम्हाला?
नाही.
नाही माहित?
नाही.
मला माहित आहे.
हा, सांग.
म्हणून अरे फुलांचे.
फुलांचे बनतात. आणि तुम्हाला माहित आहे, तुम्ही पण फुलासारख्या हो की नाही?
गोड गोड.
हा? आणि तुम्ही सगळे माहित आहे का, लाल, गुलाबी, हिरवा, निळा असे फुलं दिसत आहे.
कृष्णा कृष्णा, हे आमचा कृष्णा.
हम्म. हा, हा तर पक्का कृष्ण दिसत आहे. ए पुराण, तुम्हाला माहित आहे शाळेत गेलो तर काय होतंय?
शिक्षण.
हम्म?
मोठा माणूस होते.
मोठा माणूस होते. मग मला सांगा, तुम्ही सगळे शाळेत जाता? रोज जाता? बरं, मला सांग, तुझे आवडते शिक्षक?
Nagrad sir, Khadse sir, Kadam sir, Nagrade sir, Nagrale sir, Khadse sir, Nagrale sir.
Nagrale sir. तुझे? तुझे? okay, तुला? हम्म. तुला कोण आवडते ग?
मॅडम.
बरं, रोज जाता घरी शाळेत? रोज रोज रोज? आणि कोणाला छान छान कविता येते का रे शाळेतल्या? कोणाला येते?
मला ते सानुली मंद झुडुकवी वावे, येईल ओढ बन तिकडे सैर झुकावे, कधी बाजारात तर कधी नदीच्या काठी, राहीत कधी वापडक्या वाळ्या पाठी.
अक्षय, तू इतकी छान कविता म्हटली. मला सांग, तुला मोठं होऊन काय व्हायचंय ग?
मला पोलीस.
पोलीस? पोलीस काय करतो?
पोलीस चोराले पकडते.
चोरांना. चोरी करणं वाईट असते म्हणून म्हणून पकडून नेते चोर.
हा. हा.
इकडे, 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 इकडे. चोरी करणं वाईट असतं ना?
हा.
हा, चोरी करणं वाईट असते बेटा?
हो.
खरं खरं बोला, वाईट असते?
हा. हा.
मग पोलीस पकडून नेते.
याले याले.
हा, चोरी करणं वाईट असते.
हा.
आणि काय करतात पोलीस मग?
पकडते.
हम्म. आ- आणखी तुला काय व्हायचंय मोठं होऊन?
डॉक्टर.
डॉक्टर व्हायचंय. डॉक्टर काय करतो?
बिमार माणसाला सुधारण्याची औषध देता.
हम्म. हम्म. तुला तसं व्हायचंय.
हा.
आणि तुला?
मला पोलीस.
पोलीस. पोलीस का व्हायचंय तुला? अरे इकडे इकडे पोलीस इकडे आहे ना, पोलीस घाबरला.
पोलीस का?
तू मिलिटरीत जायचंय? अरे बाप रे, इकडे इकडे. आणि मिलिटरीत काय असते मग?
म्हटली गन असते, गन.
हा, आणि कोणाला मारायचं असते गन्नी?
हो. हा, पाकिस्तान नाही, पाकिस्तान नाही, अ, आपल्या देशाच्या जे मा- मान अपमान करते ना, तिले मारायचं आहे.
हम्म. हम्म.
हो.
हा, पोलीस काय करते? मिलिटरी वाले काय करतात? अजून कोणाला काय सांगता येईल? हा, काय करते?
ते दुसऱ्या देशातल्या आर्मीले मारते, ते आपल्या देशात यायला पाहिजे पाहि- पाहिजे नाही म्हणून मारते त्याले आणि पळते ते भारतातून घरात घुसून मारते इंडियावाले.
हम्म. हम्म. आणि का मारते?
काऊन की ते देशावर राज करायला पाहिजे ना.
आपल्या देशावर राज्य करायला पाहिजे.
हा.
हो ग, खरंय?
हा.
हा, खरं बोलत आहे. हा,
हा,
हा.
हाव हाव हाव
घरात घुसून मारते ते.
हा.
हाव का? काय हाव? तिकडे बघ, तू काय घातलाय? अबे लेका, इकडे इकडे इकडे. हाव हाव.
हा.
आबा काय चॉकलेट.
धरतीची आम्ही लेकर, धरतीची आम्ही लेकर, शेतावर जाऊया, रंगतीची गाऊया, राणीवली गात जशी रान पाखर, धरतीची आम्ही लेकर, भाग्यवान धरतीची आम्ही लेकर.
तिची आम्ही लेकर ह्या सुंदर गीत पोरांनी गायलेलं आहे. या धरतीच्या लेकरांना यांच्या आयुष्याचा निवारा, यांच्या आयुष्याच्या जगण्याला असणाऱ्या अ, ब- दैनंदिन वस्तू ह्या सुद्धा त्यांच्यासाठी मिळणं कठीण आहे. आई वडील फार नाहीत, मोलमजुरी करून दोन एकर दोन शे शेतीमध्ये मोलमजुरी करून आपलं विश्व, आपलं उपजीविका भागवताना दिसतात. आणि या धरतीच्या लेकरांना कुणाला डॉक्टर व्हायचंय, कुणाला पोलीस व्हायचंय, कुणाला मिलिटरीमध्ये जायचं आहे. या धरतीच्या लेकरांचा, या धरतीच्या लेकरांना कोण आपलं विश्व देईल, या यांचं आभाळ कोण मोठं करेल, हा एक मोठा प्रश्न दिसून येतो.
उषा देवानंद राठोड.
तुझं?
सावली अविनाश पवार.
हो, बरं, आज काय आहे मग?
आज दोन्ही
आज होळी, धुलीवंदन.
कशी धुलीवंदन कशी साजरी करता तुम्ही होळी?
आम्ही रंग लावून आणून साजरी करता.
अं, रंग रंग लावतो, मटन गिटनचं रस्सा गिसा बनवून खातो. <laughs>
पागल.
हो, तेच सण आहे ना आज.
हा हा बरोबर बरोबर, म्हणजे कर आहे आज.
हम्म. हा कर.
हम्म. आणि मग रंग वगैरे लावून झालं का?
हो.
तुझं झालं?
झालं रंग लावून.
हा?
हा.
घरचे माणसं बरोबर आहे सगळे?
हा, बराबर साहेब.
हा, काळजी घेतात सगळे घरचे माणसं?
हा. हा.
हो हो हो.
हा, का मारते झोडते?
नाही बापा, मला नाही.
नाही मारत बा, नाही मारत.
हा, काळजी घेतात आणि लेकरांना शाळेत पाठवतात, सगळे आणून देतात.
हा, काळजी घेता. हा. हा, आनंद येतो ना.
तुम्ही काय करता दिवसभर घरी?
मला आज सुट्ट्या आहे तर मजुरी जातो मी शेतात काम करायसाठी.
हो का?
हा.
कोणाच्या शेतात
जे लावते ते वावर वावरवाल्याच्या मजुरीले.
मजुरी? हा, तू मजुरी करते शेतात.
मी पण. हा.
मग मला सांग की तुम्ही जे शेतात जाता तर लोक एक पारधी समुदायाकडे एक चोरी करणारा, अं, हे करणारा असा समुदाय म्हणून बघितला जाते, तर तुम्हाला जसा त्रास होते का?
नाही नाही नाही.
हम्म? का
नाही होत तसा त्रास नाही होत बा आम्हाला.
आता चोरी करणंच बंद बंद केलं ना.
बंद झाला ना म्हणून.
हम्म. त्यामुळे लोक इज्जत मिळते,
हा, इज्जत देते.
हो.
हा, बोलते आम्हाला, बोलते ना इज्जतीनं.
इज्जतीनं बोलतात. हम्म.
मी जातो मजुरीले, मजुरी करून खातो आम्ही.
हम्म.
आमच्या घरचे लोक बी कामालाच जाते, काम करून खातो आम्ही.
हम्म.
हम्म.
छान दिसत आहेस तू. तयारी करायला आवडते का?
खूप आवडते.
मेकअप करायला आवडते?
हा, खूप.
की आधी अ, होळी कशी साजरी करत होते?
पहिले तेवढे समजे नाही, आता साजरी करतो होळी रंगानं.
हम्म. हम्म.
होळी आली म्हणजे मग हे सण बनवतो, पुरणाच्या पोळ्या जे बनवायचं ते बनवतो.
हम्म. तुमचं गाव कोणतं?
आमचं गाव हेच इथंच.
हेच. लहानाच्या मोठ्या कुठे झाल्या? इथंच झालं, इथंच लग्न झालं.
हा हो.
माणूस इथचाच भेटला.
हो.
कसं काय
मा आत्याच्या घरी दिला आम्हाला मा बाबांना.
असं? आणि आवडे का मग तुम्हाला आधीपासूनच?
पहिले लहानपणीच लग्न करून दे.
किती वर्षाचे होते तुम्ही
लय लहान होतो, ह्या पोरी होतो.
तरी? पण यायचे एवढे मग ल माय समजे नाही.
नाही.
तेव्हापासून संसार करता?
नाही, जातच नाही जाऊ.
हा,
मग मोठ्या झाल्यावर येते हा नांदायला.
रा नांदायला गेल्या.
हो.
आता मस्त चांगला आहे.
नाही, घरचे वारले, दहा वर्षे झाले.
हो का?
हो.
कशाने वारले?
बेमार.
बिमारी? कोणती बिमारी होती?
ते कोणती होती, पिवळ्या का होता, रक्तच नाही राहत जाय त्याच्या अंगात.
हम्म.
हो.
हो का? मग आता मुलं बाळा किती आहे?
दोन पोरी न दोन पोरं.
पोरं आहे. पोरं काय करतात?
पोरे घरी शेताचं काम करतात.
शेती किती आहे तुमच्याकडे मग?
आहेत अडीच एकर.
तुमची स्वतःची?
हा, सासू सासऱ्याची आमची पहिलीचीच आहे.
त्याच्यात मग ते राबतात त्याच्यात.
हो.
सरकार काय देईन त्यावेळी? आजपर्यंत तर नाही आलं कोणतंच. सरकारात दिलेलं आहे लहान लहान पिढीसाठी, आजपर्यंत नाही आलं.
हम्म. काय द्यावं तुम्हाला, काय वाटते, काय दिलं पाहिजे पोरांना?
शिक्षण त्या पोरांना.
हा, अजून?
हो, तर ते नोकरीवर लागत नाही आता, सबंध बंद केला आहे म्हणते.
हम्म. काहून नाही लागत नोकरीवर काका? काय वाटते तुम्हाला, काय वाटते?
जा जागा ते काय ते तसे आपला देशात नाही ते राज आपला हे पंतप्रधान तसा आहे, कोणची जागा काढत नाही.
हम्म. हम्म.
तसे बारावी चौदावी पंधरावी पर्यंत शिकलेले पोरं आहे, तो शिकार करायला जातो.
हम्म. बरं काका, मला एक सांगा, तुमच्या काळामध्ये आता पारधी अ, समाज म्हटलं की सगळे जवळ येतात, बसतात, तुमच्या काळामध्ये कसं होतं?
असं तसंच पहिले बी जुन्या काळातले लोक सगळे एकत्र होऊन शाने बसे.
नाही.
या कारणानं असं होते ते बाकी लोकांसंग संबंधच येत नाही ना. का आपले कर्मचारी लोक तो येऊन पाहत नाही, त्यावेळेला गरज आहे, खाते राहते असं आहे.
आणि काका मला एक सांगा, बघा कसं असतं की आ, एक अशी पारधी समाजाची बदा बदनामी केली जाते का चोर आहेत, हा अ, हे करतात, तर तुम्हाला काय वाटते, बरोबर आहे का चुकतात कसं?
हो, लई चुकीचं आहे साहेब ते, ते तर लई चुकीचं आहे.
हम्म. हम्म.
काही न करूनही आफत येते.
हम्म.
कोण आहे तो पारधीच, कोणते गुन्हे झाले तो पारधी.
हम्म. हम्म.
पण पारधी तेवढे खराब नाही आहे. आता काय सांगा त्या लोकांना.
मग त्याच्यासाठी तुम्ही काय करसाल आता?
तिच्या आता काय करावं त्यासाठी?
पोरांना शाळा शिकवल्यानं होणार नाही का हे असं?
हो, जरूर आहे ना.
हा, शिकले तर होईल नाही का?
तो पोरं तो पोरं शिकले तर हे बंदोबस्त होईनच.
हा, होऊ शकते.
हो, शिकल्यावर होऊ शकते.
तुम्ही पोराला जे डॉक्टर बनवलं, हा मलेरियाचा डॉक्टर बनवलं, तर ते कसं बनवलं, काय दिलं तुम्ही या वस्तीमध्ये राहून त्याच्यावर संस्कार कसे घडवले?
हा, हे बराबर विचारलं. म्हणजे तो महापोराला इकडे येऊच नाही दिलं, त्याच्यातही लागत नव्हते.
हम्म.
हे तो पुण्याई सर जे आहे त्याच्यात, हे वाकोडे सरची.
कोण्या सरची?
हो
मग हे वाकडे सर तुम्हाला काय मदत करतात का?
हो, मदत करतेत ना कधी बी.
मदत करतात.
हो
बरं, काय कारण काय असं अशी जे लोक आहेत वाकडे सर सारखे, ही मदत का करतात तुम्हाला? जे इतर लोक काही करत नाही आणि वाकडे सर सारखे लोक करतात, हे फरक काय आहे? या लोकां लोक दोन्ही माणसंच आहेत, दोन्ही प्रकारची माणसं असतात, मग हे लोक करतात, काही लोक करत नाही, याचं कारण काय वाटते?
हो, त्याचं कारणच काय आहे का ह्या म्हणून तो आपल्यासाठी जिव्हाळा ठेवला, बाकीचे लोक जिव्हा खायापुरते आहे बस.
हम्म. हम्म. हम्म.
तसं त्याचं नाही आहे.
हम्म.
वाकोडे सरांना लई केली मदत, म्हणजे
हम्म.
त्याच्या मागून त्याचं नाव काढतोच का ते सर होतं म्हणून शनी महापोरगा लागला.
हम्म. हम्म. इथं राहायला आवडेल?
हो.
खरं सांग, इथं राहायला आवडेल?
खरंच. हो.
इथं तर काहीच नाही रे, अभ्यासाचं काहीच नाही, दारू पितात, काहीच सोय नाही इथं.
काही सोय नाही, काही सोय नाही.
मग तरी कसं आवडते?
खेळायला भेटते मित्रांसोबत आणि फिरायला भेटते म्हणून.
फिरायला भेटते. आणि तिकडे यवतमाळ नागपूर नेरला?
नेरला शाळेत जा गेल्यावरच मित्र आहे, घरी बसून बस बसूनच राहावं लागतं.
हा. बरं बाळा इकडे मग मला एक सांग, तू पारधी समाजाचा आहे असं तुझ्या मित्रांना माहित आहे का?
हो.
मग ते कसे काय म्हणतात, कसे बोलतात ते तुझ्याशी?
वाटत नाही म्हणते तू तुझ्या समा वाटत नाही म्हणते तू तुझ्या समाजाचा.
काय म्हणतात? बरं, मग जेव्हा असं म्हणतात की वाटत नाही, तुला वाईट वाटतं का की म्हणजे पारधी समाज वाटत नाही असं खराब थोडी आहे, चांगलाच असतो ना?
नाही. हं. हो.
मग असं असं का म्हणतात की वाटत नाही?
आम्ही कारण असे राहत नाही, रोज चांगली आणि टवटवीत दिसतो थोडीशी म्हणून.
हम्म. तुम्ही इतरांसारखे दिसता आणि पारधी समाज कसा दिसतो?
हं. ते म्हणजे थोडे आपली तयारी बियारी करत नाही म्हणून ते त्यांना हे करते.
हम्म. हम्म. मग तू यांना सांगत असतो का?
हो.
तुझ्यापेक्षा लहान पोरांना सांगतो?
हो.
काय सांगतो?
चांगले राहा आणि थोडीशी आंघोळ बिंघोळ करायची आणि सुधरायचं.
हम्म. हम्म. मग तू काय काय करणार आहे रे बाळा यांच्यासाठी? तुझ्या समाजासाठी काय करशील?
जे शक्य होईल ते करू शकतो.
काय लावलं ग डोक्याला? काय लावलंस? फुल?
गजरा आहे, गजरा.
गजरा आहे, आकडा आहे, कानातील झुमके आहे.
हां, मुंबईला जातं.
मुंबईला जातो मग.
मुंबईला काय करता?
मुंबईला काम करतो गवंडी.
हो का?
हो.
बायको लेकरं घेऊन?
हो, लेकरं घेऊन.
हो का?
पुण्याले.
किती शिकलाय तू?
मी काहीच नाही, पाचवी.
काहून शिकला नाही रे पुढं?
नाही, पुढं नाही शिकलो ना.
बरं, पोरांना शिकवते की नाही?
पोराला शिकून राहिलो.
शिकवतं की नाही का पाच सोडायला लावतो शाळा?
हो. हां.
शिकवायचं पोराला?
हो, पोराला शिकवतो.
तुला सांगितलं नाही का कोणी शिक म्हणून?
सांगितलं मले, पण मी नाही सोडलो मी.
ड्रायव्हर परत चालक.
दोन्ही पण काम करता?
दोन्ही नाही, दोन्ही हो.
कशा शिफ्ट चालतात?
सोलापूर, पंढरपूर, उस्मानाबाद, लातूर, कोणीकडे आउट ऑफ.
आणि मग आता आता सुट्टीवर आहे का?
आता सुट्टीवर आहोत.
कसं वाटतंय?
आता लय भारी वाटते.
लय भारी वाटतंय. तुमच्या समाजाचे, पारधी समाजाचे लोक बिना तिकीटचे बसतात कधी, तर मग तू कसं ट्रीट करतं त्यांना?
नाही नाही, मी त्यांना मागतो ना, आ- जर तुमचं ऑफ तिकीट असेल, पन्नास वर्षाच्या पुढे असेल किंवा शेहेचाळीस वर्षापर्यंत, एकोणीसशे एकोणपन्नास असलं त्यांना फ्री आहे.
हा,
पन्नासच्या बावन्नमध्ये असलं का त्यांना हाफ तिकीट आहेत. पूर्ण तिकीट घेतो ना मग त्यांच्याकडून.
तिकीट घेतं, पण त्यांना सांग सांगत असतं का अभ्यास करा, आम्ही तुमच्याच समाजाचा आहोत?
बोल बोलत असतो ना. आहे ना, मी आदर्शनं बोलतो, माझ्या समाजा भेटले तर.
हा.
मोनालिसा.
अगं हो ग, तू पण मोनालिसा आहेस. बापरे मोनालिसा,
म्हणून तुम्ही माझा फोटो काढायला आले नाही का?
काय म्हटलं?
फोटो काढायला आले नाही?
हा, तू कोण आहेस? हा, इथची मोनालिसा आहेस का?
हो.
कुठची?
इच्छी.
कोण आहेस?
मुकिंदपूर.
मुकिंदपूरची मोनालिसा. होय होय, क्या बात है, मुकिंदपूरची मोनालिसा.
मग मॅडम, मग तुम्ही आज होळीचा दिवस आहे, मग कसे काय आले?
काय रे टाकायला माझ्यावर माझ्यावर पाणी टाकायला सोड पी तीन टाकतं का तू? आता जा, धाव तिच्या मागे, धाव लवकर, पळ पळ पळ.
चार.
चार रंग असतात. चार रंग. भारताच्या झेंड्यात किती रंग असतात?
तीन.
व्हेरी गुड. कोणते तीन?
केसरी, पांढरा, हिरवा.
हिरवा, म्हणून त्याला काय म्हणतात? तिरंगा.
नाही, हो, तिरंगा. आणि त्याच्या अंदर ते गोल असतं ना, काय असं चक्र.
त्या त्या गोलला काय म्हणते बेटा?
चार.
काय बोलते त्याला?
त्या गोल काय म्हणतात त्या गोलला?
बाला, आपल्या भारतामध्ये किती रंग असते?
तुम्हाला सांगते.
भारतामध्ये किती रंग असते?
किती रंग असते बेटा
चार.
चार.
भारताच्या झेंड्यात? चार. कोणते कोणते रे?
एक हिरवा, एक लाल, एक केसरी
केसरी, पांढरा, हिरवा, निळा. घेतली.
आणि एक.
टीचर, मी त्या घरी येईन ना यवतमाळले. आम्हाला नाही जमत
ए, तू खाणार आहे का ते?
ना.
काऊन तू नाही खात?
ना.
काऊन नाही खात? छान आहे.
आमच्या घरी सगळे खाते मॅडम.
हा,
सगळं खोटं सांगत आहे इथं.
सर <laughs> कसं लागते ग?
सगळे खाते.
मस्त लागते, मस्त लागते.
तू मला
कसं लागते?
मस्त लागते.
मस्त लागते. हा, खरं बोलायचं. छान लागते.
हा हा.
हा हा हा,
भाजी करते. भाजी करते.
तुला आवडते?
नाही, एवढं नाही आवडते.
हो, मस्त लागते. पण आवडते, थोडंसं आवडते. हा, कशाची भाजी?
मी सरस्वत.
हो, यवतमाळला चलते आणि चल बस गाडीत मग.
चल.
तू माझ्या घरी राहते का? मग अभ्यास करायला लागेल माझ्या घरी खूप.
मी त्या घरी यायला.
पण ती भेटत मग चालेल का?
हा, नाही भेटू दे.
तरी चालेल, तरी येशील? बाय.
Bye bye.
तुला घ्यायला येईन मी. हा, तुला शाळेत टाकू ना, तुला घ्यायला येईन. हा, ए साक्षी, येशील ना माझ्याबरोबर? मलाही वाटत नाही दारिद्र्यात आपलं आयुष्य निघावं. सुख सुविधेच्या वस्तू सगळ्यांना हव्या असतात, जसं तुम्हाला, मला आणि यांनासुद्धा. हे सगळे मेहनत करायला तयार आहेत, पण सतत ढोर कष्ट वाटायला येत असेल तर? नवीन फुलं बहरत आहेत, त्यांना आपल्याबरोबर यायचं आहे, ते आपल्यावर विश्वास टाकायलाही तयार आहेत. आपणही त्यांच्यावर विश्वास ठेवूया. बघा, जमत असेल तर.
धरतीची आम्ही लेकर भाग्यवान, धरतीची आम्ही लेकर, शेतावर जाऊया. धरतीची आम्ही लेकर भाग्यवान, धरतीची आम्ही लेकर.